साठ हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण शेतकरी हितांच्या योजना सुरू मागील त्याला कृषी पंप मागील दुरुस्तीसाठी विमा शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा सौर कृषी पंप योजना सुरू साठ हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक कृषी पंप राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला यावेळी मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिले त्या पंपांच्या विमा उतरविला आहे पुढील पाच वर्षात पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली आहे सर्वाधिक कृषी पंपाचा अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे शेतकरी हितांचे महायुती सरकार